नमस्कार, जय भीम नागपूरवासी. आज आम्ही दीक्षाभूमीवर जमलो आहे. इथे बुद्ध अनुयायी म्हणा किंवा भीम सैनिक म्हणा, समता सैनिक दल, भीम जनता किंवा जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चाहती जनता आहे, त्यांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. खूप संघटन आले आहे, त्यांनी गर्दी केलेली आहे. इथे यांचं म्हणणं आहे की अवैध रूपाने पार्किंगची कार्य सुरू आहे. निर्माणाच्या नावावर नवनिर्माण कार्य सुरू होतं दीक्षाभूमीचं, असं यांना सांगितलं गेलेलं आहे की सौंदर्यीकरणाचं काम सुरू आहे म्हणून, पण अंदरून अंडरग्राऊंड पार्किंगचं काम सुरू आहे. आणि यांचं बोलणं असं आहे की ही जी अंडरग्राऊंड पार्किंग आहे ही आम्हाला नको आहे. याच्या आधीही आमचे लोक यायचे आणि पार्किंग ते 1-2 किलोमीटरवर लावायचे, परंतु बाहेरून जे देशभरातून जनता येते या निर्मल भूमीवर, त्यांची सोय जी आहे ती होणार नाही आणि या पार्किंगमुळे काही पण अपघात होऊ शकतो. त्यामुळे ही सगळी जनता इथे गोळा झालेली आहे आणि समितीवर भयंकर चिडलेले आहे, कारण हा समितीचाच हात आहे की या अवैध पार्किंगसाठी यांनी परवानगी दिलेली आहे. तर समितीचा विरोध करत आहे आणि हा जो कार्य आहे अंडरग्राऊंड पार्किंगचा, यांचा निषेध आहे त्या पार्किंगला आणि ही पार्किंग थांबवावी.
कारंजा नगर परिषदेचा अध्यक्ष आहे आणि एक पहिल्यांदा बुद्ध उपासक आहे आणि बाबासाहेबाचा अनुयायी आहे.
तुम्ही आज इथे कशासाठी आले?
मी आलोय की पहिल्यांदा जी बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला या धम्मभूमीवर दीक्षा दिली होती आणि माझे आजोबा इथं झुडपं काढायला होते. जे हे दीक्षाभूमी सफा करायला माझे आजोबा होते, मला माझ्या आजोबांनी सांगितलं होतं आणि मी जन्मलो तेव्हापासून 3 वर्षापासून या दीक्षाभूमीवर दरवर्षी येतो. आज हे भूमी नष्ट करण्याचं काम, काय आरोप कोणावर करायचं काम नाही. हे जे दीक्षाभूमी आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती आहे. हे ज्यांनी मालकी समजली आहे, फुलझेले असेल, गवई असेल, सुरज ससाई असेल, हे लोक बौद्ध नाही आहेत. यांनी आंबेडकरी चळवळ तर विकलीच विकली, परंतु हे स्मारक सुद्धा विक्रीला काढलेलं आहे. तर हे 10 लोक, ट्रस्टीतले 10 लोक, समाजाचं अस्तित्व, इथली क्रांतीभूमी, हे इथून ऊर्जा देणारी भूमी यांनी जर विकण्याचा प्रयत्न केला, निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो इथं उद्रेक होईल, आतंकवाद होईल. निश्चितपणे हे मादरचोद लोकांना उडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ही दीक्षाभूमी संपू देणार नाही आम्ही. हे फुलझेले, गवई, हे सुरज ससाई धम्मगुरू जरी असेल, आजपासून आमच्या नजरेत कोणी धम्मगुरू नाही. हे सगळे भडवे आहेत, हे दलाल आहेत. हे नागपुरातला जो मादरचोद या ठिकाणी या दीक्षाभूमीच्या भरोश्यावर बंगले बांधलेत. तुम्हाला माहित नसेल, हे दीक्षाभूमी नाही राहिलेली आहे, हे समाजाची दिशाभूल आहे. ही जी ट्रस्टीची शाळा आहेत ना, हे जे लॉ कॉलेज आहेत ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचं जे कॉलेज आहेत ना, हे दीक्षाभूमीच्या नावावर आहे. काल परवा याच वर्षात 35 जागा भरल्यात आणि 35 जागा भरल्या समाजाच्या लोकांना भरल्या भडव्यांनी. एका जागेचे 60 लाख रुपये घेतलेले आहेत. हे समाजाला माहित असलं पाहिजे. या दीक्षाभूमीचा व्यवसाय केलेला आहे. हा व्यवसाय बंद करायसाठी या समाजातल्या लोक हे नपुसक नाही आपण. या ट्रस्टी जिथं बसल्या ना, माझ्यात हिंमत आहे. आताही समाजातल्या लोकांना मी पहिली झापड फुलझेलाला मारतो. इथून कळावं लागेल आपल्याला हरामखोराला, या माधवभूमीच्या बाहेर कळावं लागेल. याच्या बापानं 2 एकर बांधून, 2 एकर जमीन विकून किंवा घर विकून हे दीक्षाभूमी बांधलेली नाही.
माझ्या आजोबानं, तुमच्या बापानं एक एक रुपया देऊन ही भूमी बांधलेली आहे. हे नागपूर सुधार भूमी, हे दीक्षाभूमीचं भांडवल करते आहे. काय मग काय न गडकरी, काय फडणवीस, आमचे कोणी नाही. अरे, आम्हाला या सुधार भूमीला एक रुपया सरकारचा नको आहे. या ठिकाणी 1.5 कोटी आपण लोक राहतोय, कोणी करोडपती आहे, कोणी अब्जपती आहे. एक दिवसाचा जर पगार दिला तर ही दीक्षाभूमी उकरण्याचा, उद्ध्वस्त करण्याचा आपलं काम नाही आहे. माझी एक भूमी आहे. जर तुम्ही बाबासाहेबांचे लेकर असेल तर जोपर्यंत हे ट्रस्ट इथून पळणार नाही, या हरामखोराला आपण काढणार नाही, तोपर्यंत इथून कोणी जायला नको. मी शोध घेतो त्या हरामखोराचा आता. मी तसं जाणार नाही घरी. जोपर्यंत फुलझेले मिळणार नाही, तो डॉक्टर गवळी मिळणार नाही. हे सगळे भिकारी आहे. याच्या बाप मेले, याच्या बापानं काँग्रेस पक्षाच्या चाकोऱ्या केल्या आणि आता यांनी पक्ष संपवला, समाज संपवला. यांच्या हाती शेवटचं भांडवल राहिलं होतं ही दीक्षाभूमी. तुम्हाला माहित नसेल, कोणीही हिशोब देत नाही. इथे ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दीक्षाभूमीचा जो प्रोग्राम होतो, त्या प्रोग्रामला आतापर्यंत सगळा पैसा सरकारकडून घेतात. आणि मग हे जे जमा होतात पैसे, हे पैसे कुठे गेले? कोणाच्या घशात गेले? यांनी बंगला बांधला, घर बांधलं आणि आता परत तुम्हाला माहित नसेल, इथं 350 कोटी रुपयाचं 20% कमिशन दिलं यायला. हो, 20% कमिशन दीक्षाभूमीच्या ट्रस्ट समितीनं घेतलेलं आहे. 350 कोटीचे 20 कोटी किती होतात? 65 कोटी रुपये या सात लोकांना खाल्लेले आहेत आणि आम्हाला चिवत्या बनवते ते की दीक्षाभूमी आम्ही सौंदर्यकरण करतोय. म्हणून माझी समाज बांधवांना विनंती आहे, मी एक धम्मबंधू आहे, राजकारणी म्हणून या ठिकाणी आलेला नाहीत. म्हणून आपण ही दीक्षाभूमी बचावणे एका शेषराव डोकेचं कर्तव्य नाही आहे, सगळ्या समाज बांधवांचं कर्तव्य आहे. मी तुम्हाला सांगतो, माझ्यावर 19 गुन्हे दाखल आहे, राजकारणातला समाजकारणात असलं तरी. फक्त त्या ट्रस्टीच्या एका जरी माणसाने माझ्या समोर येऊन दाखवावं, मी त्याच्या दोन जांभळात मारतो इथं आता की तू दीक्षाभूमी विकणार आहेस आणि तू कुठेही भेट आम्हाला, आम्ही तुला अमरावतीत भेट, नागपुरात भेट, इथे भेट, तुझ्या दोन कानपाटीत मारल्याशिवाय आज राहणार नाही. पहिल्यांदा तुझा अधिकार नाही. हे भडवे अंदर बसलेले आहे. यांनी काल पत्र काढलं, पत्रकार बांधवांना सांगतो, हे घाबरले. परवाला पत्र काढलं की आम्ही पत्र काढलं, चुत्या, काम बंद केलं.
आम्ही होतो मीटिंग.
अबे भडव्या, या ट्रस्टचा सभासदाचा ठराव घ्या की आम्ही दिलेली एनओसी हे रद्द करण्यात आहो. आम्ही लहान बाळ समजता का चुते हो? तुमचा बापानं तो धंदा केला. तुम्ही दीक्षाभूमीचे ट्रस्ट फक्त इथं 10-12 सदस्य आहे, 12 सदस्याला इथं आणलं पाहिजे, नाही तर फाशी दिली पाहिजे. इथं त्यांचा ट्रस्टचं एक रजिस्टर उपलब्ध केलं पाहिजे आणि ते ट्रस्ट, ते दीक्षाभूमीचं जे ट्रस्ट रजिस्ट्रेशन आहे, त्या ठिकाणी त्यांनी ते NOC रद्द केली पाहिजे की आज आम्ही या कामाची पूर्ण परवानगी रद्द करण्यात येतो. या भूमीवर कुठल्याही प्रकारचा आमचा अधिकार आहे. आम्ही आता आजपासून सुधार भूमीला, नागपूर सुधार समितीला कुठल्याही प्रकारची NOC नाकारलेली आहे. ही भूमी आपली आहे, शासनाची नाही. आणि हे आपल्याला समजायला पाहिजे, ही सरकारची भूमी नाही. मी नगरपालिकेचा 5 वर्ष अध्यक्ष राहिलो, 10 वर्ष 5 वर्ष सरपंच राहिलो, त्यामुळे कायद्याचं नॉलेज आपल्याला आहे. त्यामुळे ही भूमी यांनी विकलेली आहे. 350 कोटी रुपयाचं पहिलेच कमिशन घेतलेलं आहे ठेकेदाराकडून. 350 रुपयाचं कमिशन, 350 कोटीचं कमिशन या 10 लोकांनी खाल्लेला. 10 पैकी 3 लोक जागृत आहे, बाकी सगळे बेवडे आहेत. हे दारू पिणारे आहेत, संध्याकाळी संध्याकाळी मॉलवर बसणारे आहेत. हे दारू पितात याच ठिकाणी नागपुरात. हे बेवडे लोक या बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारक भूमीचे सभासद आहेत. हे दारू पिणारे. मी तुम्हाला सांगतो, हे बेरोजगार आहेत, यांच्याकडे रोजगार नाही कोणताच. हे दीक्षाभूमी रोजगार म्हणून वापरण्याचं काम केलंय. आणि मागच्या बारीनं हे जे आता दिसतंय ना कॉलेजला जे आता जे ऍडमिशन होऊन राहिली, हे बौद्ध समाजाच्या मुलाची होत नाही, हे दुसऱ्याच्या मुलाची ऍडमिशन होते आहे. तुम्ही बघा आणि तिथं लॉ कॉलेजच्या याला ऍडमिशनला फर्स्टला विचारा किती रुपये डोनेशन घेते. हे दीक्षाभूमीची बदनामी
आहे. आणि माझ्यासोबत आमच्या पुण्यातलेही लोक आलेले आहेत. आम्ही आमच्या ठिकाणी ठिकठिकाणी आम्ही आमच्या जिल्हा पातळीवर मिटिंगा घेतल्या आणि हा विषय काय आहे, सगळ्यात पहिलं तर आमच्या सर्वांच्या वतीने इथली जी सोशल मीडिया आहे, जी आमची मीडिया म्हणतो आम्ही त्याला, इथल्या जी काही इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, जी प्रस्थापित मीडिया, त्या प्रस्थापित मीडियाने आम्हाला कोणत्याही प्रकारचं दीक्षाभूमीवरती गेल्या 6 महिन्यापासून काही चाललेलं काही दाखवलेलं नाही. परंतु आमची जी काय मीडिया आहे या ताईंच्या माध्यमातून आज आमच्या तमाम बौद्ध अनुयायांना दीक्षाभूमीच्या बाबत जी काय बातमी असेल ती आमच्या घरातल्या कान्याकोपऱ्या म्हाताऱ्या बाईपर्यंत गेलेली आहे. त्यामुळं मी सर्वप्रथम आपल्या तमाम बौद्ध अनुयायांच्या वतीने ह्यांचं आभार व्यक्त करतो. आज आपण सगळेजण दीक्षाभूमीच्या 1 तारखेच्या कॉलवर, सामाजिक कॉलवर आलेलो आहोत. आलेल्या सर्व समाज बांधवांचं देखील मी आभार व्यक्त करतो की आम्हाला अपेक्षा होती की इथं किमान जास्तीत जास्त लोक यावं, पण त्या जास्तीत जास्त लोकांपेक्षा जास्तीत जास्त लोक आलेले आहेत. आमचा सौंदर्य करणारा किंवा दीक्षाभूमीच्या ऊर्जेला आमचा कोणत्याही प्रकारचा विरोध नाही. आमचा विरोध आहे इथं चाललेल्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या समाजाच्या विरोधातल्या गोष्टी आहेत, त्या विरोधातल्या गोष्टीला आमचा विरोध आहे. आणि विरोध काय आहे तर त्या चुकीच्या आहेत म्हणून आम्ही आज कालपासून नागपूर या ठिकाणी आहोत, रात्री पण या ठिकाणी आलतो. आता इथं विषय आम्ही ऐकल्यानंतर चाललेला आहे की पार्किंगचा विषय चाललेला आहे. पार्किंग समाजासाठी महत्त्वाची नाही आहे. समाजासाठी ज्या काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, समाजाची आस्था आहे, ज्या बाबासाहेबांनी आम्हाला इथं माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, त्या अधिकाराच्या ठिकाणी जर आम्हाला पार्किंग बांधून जर आम्हाला डावललं जात असेल तर खऱ्या अर्थाने आज बाबासाहेबांच्या चळवळीला, बाबासाहेबांच्या प्रत्येक समाजातल्या घटकाला विचार करण्याची वेळ आलेली आहे की खरंच बाबासाहेबांनी आम्हाला समता, न्याय, स्वातंत्र्य आणि बंधुत्व दिलतं का? आज खऱ्या अर्थाने आपण जर या अनुषंगाने जर विचार करत गेलो तर पार्किंगच्या नावाखाली आम्हाला इथं डावलण्याचा प्रयत्न चालू आहे. खऱ्या अर्थाने आमचे लाख, 30 लाख, आणि ही बातमी खोटी नाही आहे. तुम्ही याच्या अगोदरचे 1956 ते 2023 पर्यंत आलेल्या लोकांची इथल्या नागपूरमधल्या प्रत्येक माणसानी पेपरची बातमी बघा की इथं येणाऱ्या लोकांची संख्या 30 लाखाच्या घरात आहे आणि 30 लाख लोकांसाठी इथल्या 22-25 एकरची पार्किंग कॅपेबल आहे का, हा माझा सरळ इथल्या समितीला प्रश्न आहे. आणि आमची लोक येणारी विमानाने येतात, रेल्वेने येतात, येणाऱ्या प्रत्येक माणसासाठी 30 लाख लोकांसाठी राहण्याची व्यवस्था तरी आहे का, ही गंभीरपणे विचार करण्याची बाब आहे. या माध्यमातून आमच्या समाजाला किंवा आमच्या अस्मितेला धक्का लावण्याचा प्रयत्न चालू आहे का, इथल्या प्रत्येक बौद्ध अनुयायांनी याचा विचार केला पाहिजे. आणि आज जर समितीने आम्हाला अपेक्षित उत्तरं जर नाही दिली तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यामधनं बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून आम्ही जगातल्या प्रत्येक बौद्ध बांधवांपर्यंत ही बातमी पोहोचवू व आमच्या अस्मितेला धक्का लागतोय याबाबत ह्याच्यावरती मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं जाईल याची देखील समितीने दखल घ्यावा. आज आम्ही इथनं कालपासून आल्यापासून इथं आम्ही दाखवतोय, आम्ही धर्मादाय आयुक्त नागपूर या ठिकाणी यांना देखील पत्र देत आहोत. त्यासोबत इथली जी काही समिती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती यांना देखील पत्र देत आहोत. अशा विविध मागण्या आम्ही आमच्या माध्यमातून करत आहोत. याबाबत जो काय खुलासा आहे तो समितीने करावा, तसंच समितीने समाजापुढे येऊन जी काय त्यांची भूमिका आहे ती स्पष्ट करावा, अन्यथा समाज यांना सोडणार नाही. कारण समाजाने बुद्धाची शांती जरी स्वीकारलेली असेल तरी त्यासोबत बाबासाहेबांची क्रांती देखील आमच्या सोबत आहे. त्यामुळं आम्हाला जर कोण बेदखल करत असेल तर येणाऱ्या काळामध्ये त्याचे परिणाम त्यांना भोगावा लागेल. एवढंच या ठिकाणी या समितीला व इथल्या प्रस्थापित लोकांना आम्ही सांगून जातो व आमच्या न्याय हक्काची लढाई ही सदैव चालू राहील.
आपण कुठून आले आहे?
मी आयुष्यमान भागवत बाळाजी लांडगे, वैशालीनगरला राहतो आणि Doctor Ambedkar Right Media Welfare असोसिएशनचा अध्यक्ष आहे. मी इथं दोन तीनदा आलो आणि या पूर्ण दीक्षाभूमीचं जे खोदकाम सुरू आहे त्या संदर्भात मी एक निवेदन सादर केलं आहे दीक्षाभूमी समितीला, परंतु त्यांच्याकडून काही उत्तर आलं नाही. त्याच्यामुळे प्रत्यक्षात भेटून मी याच्यावर एका आर्टिकल लिहिलं, ते सुद्धा सोशल मीडियावर टाकलेलं आहे. सरकारचं म्हणणं असं आहे की आम्ही प्रगती करतो. बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956ला दीक्षा घेतली त्या दीक्षेच्या काळात आता 63-64 वर्ष होत आहेत, तोपर्यंत या सरकारने एकही पैसा दिलेला नाही दीक्षाभूमीला. आता त्यांचं असं वाटलं की दलितांचं हे स्थळ आहे म्हणून त्यांची आपुलकी घेण्याकरता त्यांनी 114 कोटी दिले. दिले म्हणजे ते कागदपत्रावर आहे. आता त्यांनी ते टेंडर काढले, टेंडरमध्ये त्या 130 कोटी रुपये दिले आणि हे आतून जे खोदकाम सुरू केलं हे जनतेच्या विश्वासात न घेता केलेलं आहे. जनतेचा विश्वास घेतला पाहिजे होता त्यांनी, तो घेतला नाही. त्याच्यामुळे आज हे जे आम्ही बघतो आहे आता दीक्षाभूमीवर जनसैलाब हा बाबासाहेबांच्यासाठी येत आहे की बाबासाहेबांची दीक्षाभूमी, बाबासाहेबांचे पाय इथं रोवल्या गेले, ती पवित्र दीक्षाभूमी आज आम्हा सगळं दलितांची झाली. त्या भूमीचा हा उद्धार करणे म्हणजे त्याचे खोदकाम करून माती बाहेर फेकणे, त्या मातीचा दुरुपयोग करणे हे कदापि आंबेडकरी जनता सहन करणार नाही.
पुढील पाऊल का राहणार?
पुढील पाऊल आता आम्ही दीक्षाभूमीचे जे सदस्य आहेत, जी स्मारक समिती आहे, त्यांना हे विचारणार आहे की तुम्ही जेव्हा सरकारसोबत बोलणी केली त्या संदर्भात तुम्ही जनतेला विश्वासात न घेता किंवा कोणतं खोदकाम होईल, कशाकरता होईल, त्याचा जनतेसाठी काय उपयोग होईल हे न सांगता तुम्ही आपल्या सोयीनी सरकारचं टेंडर तुम्ही पास केलात आणि खोदकाम सुरू केलं. या खोदकामाला जनतेचा विरोध आहे, कारण की इथं जे स्तूप आहे, बाबासाहेबांचं जे स्तूप आहे, जिथं लाड बुद्धांचं स्तूप आहे, त्या स्तूपाला येणाऱ्या काळात धोका होईल आणि म्हणून येथील जनता तुटून पडलेली आहे आणि आमची सोबत आहे. Doctor Ambedkar right media welfare association या संपूर्ण कामाला पाठिंबा देत आहे. जय भीम.
मैं अधिवक्ता संजय खोबरागड़े, जिला अध्यक्ष बालाघाट जिला बौद्ध संघ बालाघाट मध्य प्रदेश से।
सर, आप लोग यहाँ किस लिए आए हैं?
हम इसलिए आए कि ये महाराष्ट्र के नागपुर के लोगों की नहीं, समूचे भारत और समूचे दुनिया के बौद्धों का ये ऐतिहासिक धम्म स्थल है और ये हमारे श्रद्धा का अपना केंद्र है। इसलिए यहाँ पर जिस तरीके की से पार्किंग का निर्माण किया जा रहा है, हम उसके विरोध में हम अपने गांव से चलकर यहाँ पर आए हैं। और जिस तरह इस बारे में हमको फेसबुक के माध्यम से, व्हाट्सएप के माध्यम से जानकारी हुई कि अंडरग्राउंड पार्किंग हो रही है और अंडरग्राउंड पार्किंग यदि होगी, इससे 20 फुट यदि नीचे गड्ढा होगा, वहाँ का जो पानी आएगा तो नागपुर के अंदर में ऐसी कोई नाली नहीं कि 20 फुट 30 फुट की नाली हो जो कि 20 फुट का नाली पानी 30 फुट की नाली में जाएगा।
आपको कैसे पता चला इस बारे में?
तो ऐसी स्थिति में जो पानी का जो रिसाव वहीं रहेगा, जब पानी वहीं रहेगा तो गंदगी रहेगी और गंदगी रहेगी तो ये पवित्र स्थल जो है ये रहेगा। और आपके माध्यम से पूरे शासन प्रशासन से निवेदन करते हैं कि 14 अक्टूबर 1956 को परम पूज्य डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी ने इस ऐतिहासिक स्थल पर 5 लाख लोगों को धम्म दीक्षा दी है। यहाँ पर आजू बाजू में जो ज़मीन है, उस जमीन में आजू बाजू के लोगों ने, हमें ये जानकारी प्राप्त हुई कि बहुत सारे लोगों ने अतिक्रमण कर लिया। ऐसे अतिक्रमण को हटाना चाहिए और जहां अतिक्रमण हटा के वहां पर अलग से पार्किंग स्थल बनाने चाहिए। लेकिन जो ये सभागार है, जो ऐतिहासिक धम्मभूमि है, यहाँ पर किसी प्रकार का पार्किंग स्थल हो। इधर ये नीरी है, नीरी में सरकार यहाँ से हमको सर जमीन दे। यहाँ पर जैसा अयोध्या को निर्माण करने के लिए बहुत सारी गरीबों की झोपड़ियाँ उखाड़ दी, यह सरकार की तमाम जमीन है, वो जमीन का अधिग्रहण करे सरकार, वहाँ पार्किंग स्थल बनाए। जो कॉलेज है इसके लिए अलग से पार्किंग स्थल बनाए। लेकिन यहाँ पर यदि पार्किंग स्थल बनेगा तो ये जमीन जो पार्किंग, ये तो जो ऐतिहासिक धम्मभूमि है, ये तो क्षतिग्रस्त हुई थी। हम आपके माध्यम से इस जो अंडरग्राउंड पार्किंग जो निर्माण कार्य किया जा रहा है, मैं उसका घोर विरोध प्रकट करता हूं और जितने लोग अनुयायी आए हैं उनसे भी निवेदन करता हूं कि अंडरग्राउंड जो पार्किंग है उसके निर्माण कार्य को बंद कराने के लिए अपना पुरजोर ताकत लगाए और जो सौंदर्यीकरण है और जो विकास है उसका हमको स्मारक समिति को समर्थन है। लेकिन जो स्मारक समिति है वो नागपुर की थोड़ी है, ये दीक्षाभूमि नागपुर के लोग के बबूती थोड़ी है, ये तो मध्य प्रदेश से चल के है। समूचे भारत में के जितने राज्य है वहाँ के एक एक प्रतिनिधि होना चाहिए और नागपुर का एक प्रतिनिधि होना चाहिए। उनके बीच में चुनाव होना चाहिए कि अध्यक्ष कौन होगा। नॉमिनेट अध्यक्ष और कार्य सदस्य नहीं होना चाहिए, क्योंकि यहाँ का जो आए हुए उसका कोई ब्यारा न्यारा नहीं है। क्योंकि यहाँ पर जो धम्म दीक्षा है, ईसाइयों के कार्यक्रम में ईसाई जाता है, इस मुस्लिमों के कार्यक्रम में मुस्लिम उसका धर्मगुरु वो जाता है, लेकिन ये बुद्धिस्टों का जब कार्यक्रम होता है तो एक गैर बुद्धिस्ट यहाँ के मुख्य अतिथि बनता है, जिसको बौद्ध धर्म का नॉलेज नहीं है वो व्यक्ति बौद्ध धर्म के बारे में कैसा बताएगा। इसलिए जो स्मारक समिति हम उसका घोर विरोध करते हैं कि इस प्रकार के जो ऐतिहासिक कार्यक्रम होते हैं उसमें गैर बुद्धिस्ट को बुलाया जाता है और गैर बुद्धिस्ट आके बौद्ध धर्म को सम्मेलन को संबोधित करते हैं। मैं इसका भी विरोध प्रकट करता हूँ और तमाम बौद्ध अनुयायी से निवेदन करता हूँ कि जब तक यह स्मारक समिति भंग ना हो जाए उसके लिए मांग जारी करें। नागपुर के प्रॉपर के लोगों को ये अंडरग्राउंड बनने के लिए पार्किंग जो बंदर बन रहा है इसको तब तक रोका जाए और अपना खून का एक एक कतरा भी इस पार्किंग को निर्माण कार्य को बंद करने के लिए अपना लगाना चाहिए। और मैं तमाम भिक्षुओं से निवेदन करता हूं कि जो लोग भिक्षु बने घर त्याग करके, उनके पास जो दान रुपया दान प्राप्त होता है वो दीक्षाभूमि समिति को दे, ताकि ये भव्य दुनिया के स्मारक, भव्य स्मारक बने और दुनिया के तमाम लोग यहाँ पर आकर दर्शन करें।
रस्ता बंद करताय लोक, रस्ता बंद.